जय माता राणी सगळ्यांना. प्रमुख सणांपैकी एक नवरात्रीला खूप महत्त्व आहे. नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसे पाहिले तर वर्षातून चार वेळा नवरात्री येते, परंतु दोन नवरात्री गुपित स्वरूपात साजरे होतात, तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गा पूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. नवरात्रात केलेल्या देवी पूजनामुळे शक्ती, ज्ञान, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, वैभव, धनसंपत्ती आणि मानसन्मान प्राप्त होतो. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुखशांतता नांदते. नवरात्री दरम्यान नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या दिवशी कोणता रंग आहे ते. तीन ऑक्टोबर गुरुवार, पिवळा रंग. यावर्षी नवरात्र तीन ऑक्टोबर गुरुवारपासून सुरू होत आहे आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होत आहे यावर आधारित असतो. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उदारपणाचे प्रतीक आहे, ज्यामुळे दिवसभर व्यक्तीला उत्साही वाटते. चार ऑक्टोबर शुक्रवार, हिरवा रंग. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे. हा रंग वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. पाच ऑक्टोबर शनिवार, राखाडी रंग. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे. हा रंग व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. सहा ऑक्टोबर रविवार, नारंगी रंग. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. केशरी रंगाचे कपडे परिधान करून देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. सात ऑक्टोबर सोमवार, पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवितो. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करतो. आठ ऑक्टोबर मंगळवार, लाल रंग. मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरा. लाल रंग उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. नऊ ऑक्टोबर बुधवार, निळा रंग. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवितो. दहा ऑक्टोबर गुरुवार, गुलाबी रंग.
गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रता दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. अकरा ऑक्टोबर शुक्रवार, जांभळा रंग. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गाच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुखसमृद्धी मिळते. बारा ऑक्टोबर शनिवार, मोरपंखी रंग. मोरपंखी रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. या रंगांचे वस्त्र परिधान करून नवदुर्गेची पूजा केल्याने समृद्धी आणि नवीनतेचा लाभ मिळतो. तर असे आहेत यावर्षी नऊ रंग. शक्य असल्यास न नक्कीच या रंगानुसार वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. येणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.